अरे काय बोलतोय काय तो?
मी सांगून राहिलो, 3 दिवस मी धुतो कामाले.
अरे मग गाय कुठं आहे? तुझं काम नव्हतं काय?
अरे गाय विचारते, मी मायवाली विचारतो.
तुझीवाली काय?
मग सामान काय पाहिजे?
तुझं कशाचं सामान?
3 दिवस झाले.
कशाचा?
कशाचं म्हणताय तर?
तुझं सामान? अरे मग तुझं सामान तुम्हाला काय घ्यायचं?
अहो मालकी, मी बायकोला गेलो डिलिव्हरीला घेऊन, बंद सामान केलं हरपून. त्या पोट्याच्या हाकल्याचे कपड्याचे डिलिव्हरीचे फडके फुडके सगळे ते पाठ हिंडत जाऊ मी 3 दिवसापासून.
छी छी.
का ही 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 लहान लेकराचे राहत नाही तर का ही ही करताय तर?
कसं जमत का हागल्याची कपड्याची?
आमचं बोलणं तसं आहे मग. तुझ्यानं सांगत आता आपलं टरा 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 टरा. त्यानं सावरा काय काय ते ही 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 ही.
अरे पण
काकना.
करण्या, आता एक सांग, त्या गाईचं काय करायचं? आता मी तुझं काय ऐकणार नाही.
मालकीन, तुमचं जेवढं प्रेम त्या गायीवर आहे तेवढं माया बी आहे. मैना नावाची गाय ना आपली.
हा.
आता जर रोजदाराला पाठवलं त्याला विचारतो, नाही आली असेल तर मी आता आता जाऊन त्या गायीला शोधून आणतो.
तू शोधून आण, नाही तर सरळ रिपोर्ट देणार मी. पोलीस स्टेशन मध्ये तुझ्या नावाची रिपोर्ट देणार की यांनी जंगलात नेऊन गाय विकली.
असं करू नका मालकीन. तुमच्या पाया पडतो मी, असं नका करू बापा.
ते काही नाही, माझी लाडाची गाय होती आणि त्या गाय
अजी मालकीन, मी गाय पाहून आणतो बापा. आता माझी बायको बाळातीन झाली, मी जेलामध्ये जाईन तिला. असं काम करता जी, तुमच्या पाया पडतो.
मग
तुम्ही इमानदार आहो जी, गवारी गायकी कोण गवारी. लोकांचं धन राखायचं इकडं इकडं तिकडं आपल्या नाही होत बापा.
तू इमानदार आहे म्हणूनच ठेवलं. मग 3 दिवस झाले माझी गाय दिसत नाही. मला जर गाय मिळाली नाही तर तुझ्या नावाचा रिपोर्ट मी देणार. आता तू लगे मला आज संध्याकाळपर्यंत.
झालं झालं मालकी.
काय झालं?
आधी पिढ्याने पिढ्या या कोण गवारीनं तुमच्या पाठी लोकांच्या गाई राखल्या, बकऱ्या राखल्या. हेच बक्षीस चोराचा दरवाजा.
अरे मग तुझं काम नाही का आमचं धन सांभाळायचं? ते माझं धन होतं, माझी लक्ष्मी होती.
अन्याय करू नका. मी नाही चोर, मी कामावर नव्हतो. आता गेली कुठं, मी शोधतो ना तिले.
बरं बरं, जा शोधून आण, संध्याकाळपर्यंत गाय घरी आली पाहिजे. हा, जाऊ मी आता. तोंड काय बघतोय, लवकर निघ आणि गाय शोधून घेऊन ये. बायकोची डिलेवरी.
नको जातो बाटलो नको भयाडा.
हा मेश्राम साहेब. एवढा अन्याय की. आधी जन्म केला होय रावसाहेब. बघा राणे, जन्म केला गोंड गोवाराचा गाई ढोरं राखता राखता कधी कोणाचं ढोर विकलं नाही. एवढी मोठी, का सांगू आता, तुमच्या शेण सावरलं तरी म्हणजे रिपोर्ट देतो. ती गाय आणल्याशिवाय मी येते राहत. घरी नाही जात, कोंबडे नाही कोंड, दिवाबत्ती नाही करत, पण गाईला शोधून आणतो मी. गेली असं इकडं सराटीकडं लोणीकडं जातो.
ते हे कुठे गेले बे?
Disturb होतो, please.
Phone लाव पाहिजे.
I am sorry, sorry sir. गाय आणतो पाहून मी. मावशी हो, नळ गिळ येईन तर मा घराकडे का नाही नळ पलटून देतो. 3 दिवस झाले घरी नाही हो. अहो, माझ्या बायको डिलिव्हरी असं साजरं पोरगं हो. हा. त्या केंद्रीच्या पाराला गेली का कुठे गेली का? रोजगार तर रोजगारच्या बहीण मॅम सांगून नाही राहिला. का मिरली का नाही तर त्या तिकडल्या करपाले. काय खरं? दिवस तो दिवस बुडून गेला. सांज वेळ झाली. गाई जाणं लागते.
कोण होती वाले?
लाईन गेली, लाईन गेली.
अरे, फोटो लाईन गेली.